स्त्रीने सुद्धा रुद्राक्ष वापरावा. हॅलो हॅलो, स्त्रीने रुद्राक्ष वापरावा, शूद्रांनी रुद्राक्ष वापरावा. शिवाज्ञया, ही कुणाची आज्ञा आहे? शिवाज्ञया म्हणजे भगवान शंकराची आज्ञा तुम्हाला आहे. पण आता किती मुखी वापरावा? आता आली का पंचायत? ऐका, एक मुखी रुद्राक्ष जर घातला, माहिती पाहिजे बरं का तुम्हाला, एक मुखी रुद्राक्ष, एक मुखस्याम रुद्राक्ष शिवस्य रूपः. ज्याच्याकडे एक मुखी रुद्राक्ष आहे, ज्याच्या घरामध्ये एक मुखी रुद्राक्षाची पूजा होते, त्याच्या घरून लक्ष्मी हालत नाही. कोण लक्ष्मी? कोणती लक्ष्मी? भांडे घासणारी. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्ण रजतस्रजाम. लक्ष्मी हलतच नाही मला. एक मुखी रुद्राक्ष गळ्यात घाला, नाही तर रोज देवघरामध्ये ठेवा, देवघरात ठेवा एक मुखी रुद्राक्ष. फक्त त्याच काय परीक्षा झाली पाहिजे व्यवस्थित. आता रुद्राक्षाची परीक्षा कशी असते? रुद्राक्ष पाण्यामध्ये टाकल्यानंतर तो जर तरला तर तो डुप्लिकेट आहे, आणि जर पाण्यात जर तो बुडाला गेला पण टाकल्या टाकल्या तर तो ओरिजिनल आहे. आणि तो एक मुखी रुद्राक्ष कुणी वापरावा? संन्यासी, यती, ब्रह्मचारी. आणि मी आता नियम सांगितले, अशा नियमधारी माणसांनीच वापरावा तो एक मुखी रुद्राक्ष, कारण आपल्याला आचरण झाले पाहिजे. आणि त्या एकमुखी रुद्राक्षाचं पाणी आपल्या अंगावर जर पडलं तो उपद्रव शांत होतात आणि आपल्या वास्तूची भरभराट होते. म्हणून एकमुखी रुद्राक्ष आलं लक्षात तुम्हाला? हो महिला मंडळ, मी सांगतो तुम्ही ऐकतात, याला महत्व नाही, कळायला पाहिजे.
कारण आपल्याला भगवान शंकराबद्दल आणि शिवपुराणाबद्दल आवड आहे, म्हणून अशा उन्हात येऊन बसलो तर आपल्याला काय धंदा नाही होय, कळायला पाहिजे. दोन मुखी रुद्राक्ष देव देवेश्वर. कोणतीही मनातली इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते. दोन मुखी रुद्राक्ष जर गळ्यात घातला तर. मनातली कोणती इच्छा असो, तीन मुखी रुद्राक्ष घातला तर तो प्रत्यक्ष दत्तात्रय रूप आहे. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, बसले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, सामोरे बसले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
हे ब्रह्म विष्णू गिरीशा प्रणतोस्म्यहं ते. तीन मुखी रुद्राक्ष घातला तर विद्या प्राप्त होते, विद्या. म्हणून आपल्या लेकराला जर ISI बनवायचं असेल, डॉक्टर बनवायचं असेल, इंजिनियर बनवायचं असेल, काय यथाशक्ती घडेल त्याप्रमाणे तीन मुखस्य रुद्राक्ष हा आवाज साधा ठेवावा. गौरीपतिं विदित तत्वमनंत कीर्तिम. म्हणून तीन मुखी रुद्राक्ष घातला, विद्या प्राप्तीम फलम लभेत. काय येईल तुम्हाला? लेकराला विद्या मिळेल. तीन मुखी रुद्राक्षाची पूजा जर केली रोज.
हे पार्वती, चतुर्मुखी रुद्राक्ष स्वतः ब्रह्मदेव स्वरूप. सूतमुनी म्हणतात, शौनकादिकांनो, भगवान शंकर पार्वतीला म्हणतात की पार्वती, चार मुखी रुद्राक्ष घातला तर तो ब्रह्मदेव स्वरूप आहे. यथा चतुर्मुखो ब्रह्मा मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष. चार मुखी रुद्राक्ष जर घातला तर चारी पुरुषार्थ सिद्ध होतात. पंचमुखी रुद्राक्ष कालाग्निरूप. पाच मुखी रुद्राक्ष घातला तो महाकालेश्वर, महाकाल उज्जैन्याम महाकाल. पंचमुखी रुद्राक्ष घातला तर काळाग्नी रूप आहे. तो सगळं देण्यास समर्थ आहे. तुमची कोणती मनातली इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते. सहामुखी रुद्राक्ष घातला तर तो कार्तिक स्वामी स्वरूप आहे. म्हणून कार्तिक स्वामीला किती किती तोंड आहेत? सहा तोंड आहेत कार्तिक स्वामीला. तर षडमुखी रुद्राक्षाणाम कार्तिकेय स्वरूप. कार्तिकेय स्वरूप आहे. आणि भगवान गणेशाची पूजा, गणेशाची कृपा सुद्धा सहामुखी रुद्राक्ष घातल्याने मिळते. मोदश्चैव प्रमोदश्च सुमुखो दुर्मुखस्तथा अविघ्नो विघ्न कर्तार षडैते विघ्न मातरः. ठीक आहे. सकळ सिद्धीचा तो दाता, सकळ सिद्धीचा तो दाता,
सकळ सिद्धीचा तो दाता.